नमस्कार मित्रांनो, पैठण तालुक्यामधील म्हारोळा गावामध्ये 2 महिन्यापूर्वी एक घटना होते. ग्रामपंचायतचा सार्वजनिक गावचा ट्रान्सफॉर्मर हा अचानकपणे फुटतो. बसवताना तो फुटतो आणि तिथे काम करत असलेल्या कामगारांच्या अंगावर ते उकळतेलं तेल पडतं आणि तेल पडल्यामुळे त्यांच्या डोक्यावरचे केस जळतात, छातीवर ते पडतं, सगळं ते भाजून निघतात आणि त्यांची अवस्था अशा प्रकारे या ठिकाणी होते. या घटनेचा निषेध म्हणून संबंधित कार्यालयाला पत्रव्यवहार केला आणि कळवलं की अशा अशा ठिकाणी अशी अशी घटना झालेली आहे. तर त्यांचं आम्हाला एक पत्र येतं. त्या पत्रामधून सर्वात अगोदर आज निवेदन दिलेलं आहे. तर इकडे बघू शकता आपण, पूर्ण पोलीस डिपार्टमेंट इथं कार्यकारी अभियंता कार्यालयामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जमा झालेले आम्हाला थांबवण्यासाठी किंवा तुम्ही इथं कशासाठी आलेले आहात आणि काय राडा करणार आहेत. त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर फाटलेला आहे, ट्रान्सफॉर्मरचा स्फोट झालेला आहे आणि 3 कर्मचाऱ्याच्या अंगावर ते तेल उकळतं तेल पडून या ठिकाणी ते भाजलेले आहेत. ट्रान्सफॉर्मर का फाटला? तो डुप्लिकेट कंपनीचा होता का? त्याच्यामध्ये काही अशा गोष्टी होत्या का ज्या अधिकाऱ्यांनी तपासल्या नाहीत? त्या ठिकाणी कोणी अधिकारी उपलब्ध होते का? हा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलो असता आम्हाला एक पत्रव्यवहार करण्यात आला आणि या पत्रातून सांगण्यात आलं की या घटनेबाबत आपण सविनयपूर्वक कळवण्यात येते की 22/5/2025 रोजी 25 केव्हीए क्षमतेचा रोहित्र फुटून अप्राणांतिक अपघात झाला होता. सदर घटनेची माहिती विद्युत निरीक्षक यांना कळवण्यात आलेली आहे. माननीय विद्युत निरीक्षक घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय व तिघा अपघातग्रस्तापैकी दोघांचे जबाब नोंदवलेले आहेत. तिघांपैकी दोघांनी आमची कोणतीही तक्रार नसल्याचा जाब विद्युत निरीक्षक यांना दिलाय. एक जण जास्त भाजला होता, त्याने तक्रार केली आहे. मात्र विद्युत निरीक्षक म्हणतायत तिघांपैकी दोघांची आमच्याविषयी काही तक्रार नाहीये. आणि जी टाकी आहे रोहित्राची टाकीची वेल्डिंग उखडून टाकी फाटलेली आढळून आली आहे. रोहित्र्याच्या टाकीचा स्फोट झाल्याने प्रथम दर्शनी दिसून येत आहे. सदर घटना ही एक अपघात आहे. सदर घटना ही अपघात आहे याची कल्पना आम्हाला आहे, त्याच्यामुळेच तुमच्याकडे तक्रार केलेली आहे. हा अपघात का झाला हे विचारण्यापेक्षा, हा अपघात कसा घडला हे बघण्यापेक्षा, त्या कंपनीची चौकशी करण्यापेक्षा, त्या कंपनीवर कारवाई करण्यापेक्षा असा ट्रान्सफॉर्मर सार्वजनिक ग्रामपंचायतचा फुटतो कसा आणि ट्रान्सफॉर्मर फुटल्यानंतर त्यातलं उकळतं तेल कामगारावर पडतं कसं, हा एक अपघात आहे. कार्यकारी अभियंता म्हणताय हा एक अपघात आहे. हा अपघात तुमच्या पोरासोबत झाला असता, हा अपघात तुमच्या लेकीसोबत झाला असता, हा अपघात तुमच्या नातेवाईकासोबत झाला असता तर असे शब्द तुम्ही टाईप केले असते का? हा एक अपघात आहे आणि कंपनी जी ट्रान्सफॉर्मर आहे त्यांनी जो जास्त जळालेला आहे त्याच्या उपचारासाठी निधी दिलेला आहे, त्याच्या उपचारासाठी 2-2.25 लाख खर्च केलेला आहे. भीक दिली आहे का तुम्ही?
तुम्ही भीक देतात का? तुमच्या भिकेची आम्हाला गरज नाही. तुमचा ट्रान्सफॉर्मर का फुटला? तुम्ही ट्रान्सफॉर्मर असे का फुटू देतात? तुमचं लक्ष याच्याकडे नाहीये. प्रथम दर्शनी आम्हाला असं दिसून येत आहे की फुटलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या कंपनीकडनं 1-2 कोटी रुपये तुम्ही उकळणार आहात. कार्यकारी अभियंता साहेब, तुम्ही त्या खुर्चीवर बसले आहात गोरगरीब शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यासाठी. गोरगरीब शेतकऱ्यांच्या पैसामधून तुमचा पगार होतो. अरे आम्ही टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही या ठिकाणी काम करतो. तुमचा येणारा पैसा आमच्या टॅक्स मधून येतो. तुम्ही आमचे नौकर आहात, नौकर. तुम्हाला आम्ही कामासाठी ठेवलेले आहेत, कामासाठी. आणि तुम्ही आम्हाला सांगताय की हा एक अपघात होता आणि पोलिसांना पत्र लिहितायत की संबंधित निवेदन देणाऱ्यावर प्रतिबंधक कारवाई करावी. ते या कार्यालयास येऊन या ठिकाणी राडा करणार आहे असं दिसून येतं आणि म्हणून आम्ही राडा करणार आहे. कारण जर का ट्रान्सफॉर्मर फुटत असेल आणि ट्रान्सफॉर्मर फुटून उकळतं तेल मरण यातना नरक यातना जर कामगारांच्या अंगावर पडत असेल तर तो जळालेला प्रत्येक डागाचे जबाबदार तुम्ही आहात. तुमचं काम आहे ट्रान्सफॉर्मर बघण्याचं, तुमचं काम आहे त्या कंपनीची चौकशी करण्याचं. आमची या ठिकाणी आज अशी मागणी आहे, ज्या कंपनीचा ट्रान्सफॉर्मरचा स्फोट झालेला आहे त्या कंपनीची सखोल चौकशी करण्यात यावी. ज्या ज्या अधिकाऱ्यांची ट्रान्सफॉर्मर चेक करण्याची जबाबदारी होती तात्काळ त्यांना निलंबन करण्यात यावं, अन्यथा या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल. तुम्हाला असं वाटायला लागलंय गरिबांना कोणी वाली नाहीये. तिकडं आमदार खासदार एक आपापसामध्ये भांडतायत आणि तुम्ही जनतेवर लक्ष, तुम्ही ब्युरोक्रेट्स, तुम्ही देश चालवता, तुम्ही संविधानाच्या खुर्चीवर बसले, गोरगरिबाकडे लक्ष ठेवण्याचं काम तुमचं आहे. आणि म्हणून पुढच्या 48 तासामध्ये तुम्ही त्या कंपनीवर कारवाई केली नाही, ती कंपनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकली नाही, संबंधिताला निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला नाही, त्या गोरगरीब कष्टकरी कामगाराला या ठिकाणी मदत जर का जाहीर केली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. पालकमंत्री शिरसाट साहेब, इम्तियाज जलील साहेब, एकमेकाची संपत्ती काढण्यात तुम्ही व्यस्त आहात. इकडे ट्रान्सफॉर्मर फुटतायत, लोकांच्या अंगावर उकळतं तेल पडतंय. सन्मान्य खासदार संदीपान भुमरे साहेब, तुम्ही झोपा काढताय का? आणि इकडे अधिकारी म्हणतायत हा एक अपघात आहे. अरे साध्या माणसाकडनं गाडीला गाडी लावली तर तुमचा पोलीस प्रशासन 24 तास त्या मोटरसायकलवाल्याला पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवतं आणि तुमच्या ट्रान्सफॉर्मरचा अपघात झाला तर, स्फोट झाला तर तुम्ही म्हणता तो एक अपघात आहे. याला जबाबदार कोण आहे? उद्या असा ट्रान्सफॉर्मर फुटणार नाही. आज ते बचावले, आज त्यांचं डोकं जळालं, छातीवर ते पडलं. उद्या जर का ट्रान्सफॉर्मर फुटला, उद्या जर का जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे? आणि म्हणून सन्मान्य कार्यकारी अभियंता हे स्पष्ट शब्दामध्ये आम्हाला सांगतायत की हा एक अपघात आहे. या अपघाताची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून झालेल्या घटनेचा या ठिकाणी पंचनामा करून त्या लाभार्थ्यांना, त्या पीडितांना लाभ मिळवून देण्याचं काम हे तुमचं आहे. आणि जर का तुम्ही तुमचं काम करणार नसाल तर आम्हाला आमचं काम या ठिकाणी करावं लागेल. खरं तर आमचे नेते या ठिकाणी शंड झालेले आहेत, आमचे नेते या ठिकाणी भ्रष्ट झालेले आहेत, त्यांना जनतेकडे लक्ष द्यायला या ठिकाणी वेळ नाहीये. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, अधिवेशनामध्ये असे प्रश्न उचलले गेले पाहिजे, मात्र या ठिकाणी वेगळेच प्रश्न उचलले जात आहेत. पक्षाचे, जातीचे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उकळले जातात, मात्र सामान्य लोकांकडे लक्ष द्यायला या ठिकाणी कोणी तयार नाही. आणि एखादा आवाज जर का सामान्य जनतेतून बाहेर येत असेल तर या ठिकाणी अशा एका माणसासाठी 100-100 पोलीस अधिकारी उपस्थित करून त्या माणसाला दाबण्याचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून तीव्र शब्दामध्ये आम्ही या कार्यकारी अभियंत्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय आणि कडक शब्दात आपल्याला सांगतोय, कैलास कलंकी साहेब, शैलाश कलंकी साहेब, आपणाला विनंती आहे, पुढच्या 48 तासामध्ये त्या पीडितांना जर का लाभ मिळाला नाही आणि संबंधित अधिकारी जर का सस्पेंड झाले नाही, तो ट्रान्सफॉर्मर का फुटला, त्याचा स्फोट का झाला हे जर का बाहेर आलं नाही तर तुमच्या कार्यालयामध्ये येऊन राडा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्राला तुमच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यापासून कसं या ठिकाणी हुशार राहता येईल असं आम्ही पूर्ण महाराष्ट्राला जनतेला सांगू की तुम्ही कंपनीकडनं कशा पद्धतीने पैसे घेत आहात, कंपनीला वाचवण्याचं, कंपनीला दाबण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करत आहात, मात्र गोरगरीब कष्टकऱ्यांकडे तुमचं लक्ष नाही आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, इथली सिस्टम भ्रष्ट झालेली आहे, इथले आमदार खासदार सर्व हिजडे नपुसक आहे, शेतकऱ्यासाठी ते बोलायला तयार नाहीयेत, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे ते बघायला तयार नाही, आपापसामध्ये भांडणं करतायत, एकमेकांची संपत्ती काढतायत, शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोणी खाऊन तुम्ही ती संपत्ती कमवलेली आहे. एक दिवस शेतकरी तुमच्या बोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद माय बापू. जय जवान, जय किसान.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मंगेश साबळे हे कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात पोहोचलेले होते छत्रपती संभाजीनगर येथे. महावितरणच्या कार्यकारी अभियंता या कार्यालयात ते पोहोचले होते आणि त्यांनी एक फोटो आणि एक व्हिडिओ देखील आपल्याला दाखवलेला आहे. काय आहे प्रकरण हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मंगेश साबळे यांनी ते संपूर्ण प्रकरण सांगितलेलंच आहे. तर मंडळी, रोहित्र ज्याला आपण डीपी म्हणतो, ही डीपी फुटली आणि त्यामध्ये असलेलं उकळतं तेल हे तेथील नागरिकांच्या अंगावरती, डोक्यावरती पडलं. यामुळे ते प्रचंड भाजले. अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आणि हा सगळा प्रकार घडल्यानंतर हे असे रोहित्र, असे डीपी तुम्ही का बसवता किंवा ज्या कुठल्या कंपनीचे हे रोहित्र आहेत, कुठल्या कंपनीचे हे डीपी आहेत, त्याची गुणवत्ता तुम्ही तपासत नाही आहे का, असा सवाल यावेळेस उपकार्यकारी अभियंता महावितरणच्या अधिकाऱ्यांना विचारला असता त्यांच्याकडे एक पत्र त्यांनी दिलं आणि या पत्रामध्ये काय काय नमूद केलेलं आहे हे सगळ्या गोष्टी आपल्याला मंगेश साबळे यांनी वाचून दाखवल्या. त्यामध्ये प्रामुख्याने ते म्हणतात की हे उकळतं तेल आणि हे उकळतं तेल ज्या व्यक्तींच्या अंगावरती पडलेलं आहे हा केवळ एक अपघात आहे, हा अपघात घडलेला आहे आणि यामुळे त्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. पण मग यावेळेस मंगेश साबळे यांनी उपकार्यकारी अभियंता छत्रपती संभाजीनगर यांच्या महावितरणाच्या कार्यालयातील या अभियंत्यांना एक प्रश्न विचारलेला आहे की हा जर अपघात आहे तर हा अपघात सामान्य माणसांसोबतच का होतोय, गोरगरिबांसोबतच का होतोय, आणि हा अपघात होत असताना तुम्ही त्याची चौकशी का केली नाही? तुम्ही ज्या डीपी बसवलेल्या आहेत, तुम्ही जे यंत्र वापरतात ते यंत्र ज्या कंत्राटदारांकडनं घेतात, कंपन्यांकडनं घेतात, त्या कंपन्यांची, त्या यंत्रसामुग्रींची तुम्ही गुणवत्ता का तपासत नाहीत, असा सवाल यावेळेस मंगेश साबळे यांनी केलेला आहे. मंडळी, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, सर्वत्र खेडेगावांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतीची कामं सुरू आहेत आणि हे कामं सुरू असताना शेतकऱ्यांच्या बांधावरती विविध पद्धतीने कार्यकारी या महावितरणाच्या रोहित्रांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि असे रोहित्र नादुरुस्त असतील, असे नादुरुस्त अवस्थेतील असलेल्या डीपी या बदलण्यात का येत नाहीत, त्याचे नादुरुस्त असलेले पार्ट्स हे बदलण्यात का येत नाहीत, असा सवाल यावेळेस मंगेश साबळे उपस्थित करताना दिसतात. एक मोठं पत्र त्यांच्या हातात देण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की हा केवळ एक अपघात आहे. तर असे अपघात वारंवार घडत असतील तर निश्चितच शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीविताला मोठ्या प्रमाणावर धोका या ठिकाणी निर्माण होतो आणि हा धोका निर्माण झाल्यानंतर त्यांचा जीव हा देखील धोक्यात येतो. आणि या सगळ्या गोष्टींवरती मागोवा काढण्यासाठी, या सगळ्या गोष्टींचा खरपूस समाचार घेण्यासाठी मंगेश साबळे, जे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी कायम सदैव तत्पर असतात, ते आज उपविभागीय उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात पोहोचलेले आहेत. ग्रामीण उपविभाग छत्रपती संभाजीनगर महावितरणाच्या कार्यालयात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा सवाल उपस्थित केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या अवतीभोवती जो फौजफाटा दिसतोय, पोलीस दिसतात, ते पोलीस त्यांना विचारणा करतात की आज तुम्ही कुठला मुद्दा घेणार किंवा आज तुम्ही काय करणार या सगळ्या गोष्टींची विचारणा त्यांच्याकडे केली जाते. समाजासाठी आपण लढतो आहोत, समाजात होणाऱ्या विविध घटनांवरती आपण आवाज उठवतो आहोत आणि हा सगळा प्रकार दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय असा देखील आरोप यावेळेस मंगेश साबळे हे करताना दिसतात. मंडळी, आपण पाहिलं असेल मंगेश साबळे यांनी विविध पद्धतीनं विविध आंदोलनं आजपर्यंत केलेले आहेत. कधी पाण्यात उभं राहून त्यांनी आंदोलन केलं आहे, कधी गावाच्या वेशीवर चढून आंदोलन केलं आहे, कधी भीक मागो आंदोलन केलं आहे, कधी हंडा मोर्चा केलेला आहे, कधी डोक्यावरती हंडा घेऊन अंगावरती साडी घालून एक महिलेचं स्वरूप धारण करून त्यांनी आंदोलन केलेलं आहे. अशा पद्धतीची विविध आंदोलनं त्यांनी केलेली आहेत आणि असंच एक आंदोलन महावितरणाच्या कार्यालयासमोर देखील मंगेश साबळे यांनी केलेलं होतं. त्या आंदोलनामध्ये मंगेश साबळे हे महावितरणाच्या कार्यालयात हे गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी अंगावरील सर्व आपले कपडे काढून हे आंदोलन या ठिकाणी केलेलं होतं. तर अशा पद्धतीची ही आंदोलनं आपल्याला विविध प्रकारे बघायला मिळालेली आहेत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मंगेश साबळे यांनी मोठ्या प्रमाणावर आपलं काम केलेलं आहे, आपली जनजागृती केलेली आणि समाजासाठी एक मोठं काम त्यांनी उभं केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे आंदोलन आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मंगेश साबळे यांनी जनतेचे प्रश्न सोडवण्याचा हा एक केलेला प्रयत्न आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.